राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम. जय जय राम. जय जय राम.
आवडे देवासी तो ऐका प्रकार.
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 नामाचा उच्चार रात्रंदिन.
नामाचा उच्चार रात्रंदिन. नामाचा विचार रात्रंदिन.
आवडे देवासी तो ऐका प्रकार.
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 नामाचा उच्चार रात्रंदिन.
नामाचा उच्चार रात्रंदिन. नामाचा विचार रात्रंदिन.
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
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 हृदय कळवळा वैष्णवांचा.
हृदय कळवळा वैष्णवा. हृदय कळवळा वैष्णवाचा.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
साधन निर्धारी आन नाही.
साधन निर्धारे ऐसे नाही. साधन निर्धारे ऐसे नाही.
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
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 हृदय कळवळा वैष्णवांचा.
हृदय कळवळा वैष्णवा. हृदय कळवळा वैष्णवाचा.
एका
जनार्दनी ऐसा ज्याचा नेम.
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम.
एका जनार्दनी
ऐसा ज्याचा नेम.
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम.
तो देवा परम पूज्य
तो देवा ब्रह्मा पूजे जगी, तो देवा ब्रह्मा पूजे जगी.
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
माळ गळा गोपी चंदन टिळा.
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
हृदयी कळवळा वैष्णवांचा.
हृदयी कळवळा वैष्णवाचा. हृदयी कळवळा वैष्णवाचा.
पेटीची काय गरज नसते.
लक्ष्मण महाराज व तसेच मारुती महाराज झालं म्हणते. पुढे जा, पुढच्या माईकला.
ये.
हॅलो.